दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव मोर शिवारात असलेल्या हॉटेल दीपाली येथे धारदार शस्त्रे घेऊन जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या तब्बल 10 जणांवर घोटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे पिंपळगाव मोर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या घटनेला 8 दिवस उलटूनही हल्ला करणारे संशयित आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. यामध्ये आतापर्यंत फक्त 3 संशयित आरोपी ताब्यात असून बाकी संशयित अजूनही मोकाट आहे. असं असूनही police प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याने धामणी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ व अधिकारी यांनी थेट घोटी शहरातून भव्य मोर्चा काढत घोटी पोलिसांच्या निषेधार्थ घोटी police ठाण्यावर मोर्चा काढत न्याय मागितला आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर देखील संबंधित कोयता गँगच्या टोळक्याने सोशल मीडियावर हॉटेल जाळून टाकण्याची धमकी दिली आहे. तरी देखील police प्रशासन कडक कारवाई का करत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. आज धामणी ग्रामस्थांनी मोर्चा काढत घोटी police ठाण्याचे police निरीक्षक यांना निवेदन दिले असून संबंधित कोयता गँगचे मूळ नष्ट करण्यात यावे असे ग्रामस्थांनी म्हटले. या दरम्यान धामणी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.